मध्ये स- सरकारी नोकरदारांच्या पगारी करायलाही सरकारकडे पैसा उरणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य राज ठाकरे यांनी अमरावतीमध्ये पत्रकारांशी बोलताना अनौपचारिक पद्धतीनं केलेलं आहे. तथ्य वाटते काय?
मी जसं म्हणाले, अनेक योजना अजून प्रलंबित आहेत. पी एम किसान असेल केंद्र शासनाचा आणि रमाईसारख्या योजना ज्या राज्य शासनाच्या आहेत त्याचे पैसे मिळाले नाही आहे, त्याचं वितरण अजून झालं नाही आहे. आणि हे फक्त ह्यातच गुंतलेत. पण आमच्या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या महिलेत प्रत्येक महिलेत जिजाऊ आहे, अहिल्याबाई आहे, सावित्रीबाई आहे आणि त्या अशा फसणार नाही आहेत. त्या कदाचित घे विनोदाचा भाग कोणीतरी म्हणाला की नवऱ्याचे पण घेतात पण त्याचं ऐकत नाही, तर ह्यांचं काय ऐकतात. तर लोक हुशार झाले आहेत. मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही त्याचं एक झलक बघितली.
नाही, पण राज ठाकरेंच्या या वक्तव्यामध्ये तथ्य वाटतं का की सरकार सरकारी नोकरदारांना पण पैसे द्यायला पैसे नाही आहेत आता?
तेच मी म्हणाले ना, त्यांना पैसे द्या. जुनी पेन्शन अजून लागू करत नाही आहेत. सरकारी जे राब राब राबतात सरकारसाठी त्यांचा पगार जर काढायला सरकारकडे पैसे नसतील एक्सचेकरमध्ये, ह्याच्यापेक्षा अजून लाजीरवाणी गोष्ट महाराष्ट्रासाठी काय असू शकते?
महा महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर हीच लाडकी बहीण योजना अधिक सुधारित पद्धतीनं किंबहुना तीन हजारापर्यंत दरमहा अर्थसहाय्य करू असं आश्वासन.
आम्ही काँग्रेसच्या अजेंडामध्ये आणि बाकीच्या पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा महालक्ष्मी योजना आम्ही त्या ठिकाणी जाहीर केली.
ते कसं कसं आर्थिक गणित जुळवणार?
त्यानंतर अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून जे पेन्शन मिळतं ते अगदी किरकोळ आहे, दीड हजार रुपयाच मिळतं आणि ते वाढवण्याचा पण आमचा मानस आहे. आमचे जे काही डिसिजन्स असतील ते पॉलिसी डिसिजन्स असतील, म्हणजे सबसिडीजच्या माध्यमातून, योजनेच्या माध्यमातून. ही लाडकी बहीण ऐन इलेक्शनच्या तोंडावर अचानक तुम्ही योजना जाहीर करता, काही पॉलिसी डिसिजन नाही. म्हणजे हे हे जाहीर आहे की हे तुम्ही महिलांना इलेक्शनसाठी इलेक्शन सॉप म्हणून. आम्ही इलेक्शन झाल्या झाल्या काय करणार आहोत आणि ते येणारे पाच दहा वर्ष आम्ही ती योजना राबवणार आहोत. आम्ही त्या प्रकारचे लोकांच्या समोर वचन देतो.
तर याच्यामध्ये सव्वीस नंबरचं पॉईंट आहे प्रेस नोटमध्ये, मराठा, धनगर, मुस्लिम, कोळी समाजाला आरक्षण द्यावे. म्हणजे मराठा समाजामध्ये मराठा समाजाला कोणत्या कोट्यातनं आरक्षण, धनगर समाजाला कशा कसलं आरक्षण, फक्त आरक्षण द्यावे, परंतु कसलं त्याचं डिस्क्रिप्शन दिलं नाही आहे.
ते प्रत्येक आम आमचा महाविकास आघाडीचा जो मॅनिफेस्टो असणार आहे त्याच्यात पण क्लिअर आहे.
तर मराठा समाजाची मागणी वेगळी.
राहुलजी गांधी म्हणाले कास्ट सेन्सस झाला पाहिजे, त्याशिवाय कोणत्याही इव्हन महिला आरक्षणचं जे बिल ह्या लोकांनी पास केलं ते फक्त नावासाठी आहे. जोपर्यंत कास्ट सेन्सस होत नाही तोपर्यंत हे काही शक्य नाही आहे. हे सरकार का कास्ट सेन्सस करत नाही आहे ह्यावर आम्ही वारंवार त्यांना धारेवर पार्लमेंटमध्ये धरलं आहे.